खेड तालुक्याच्या जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत जाऊन वनदेवराई फाउंडेशन कोथरूड पुणे हे बटरफ्लाय गार्डन तयार करत आहे आणि यात विविध प्रकारची झाडे लावण्यात येत आहे, ज्या झाडांवर फुलपाखरं येतात. तसेच मुलांना फुलपाखरांविषयी माहिती समजावून सांगतात. त्याचबरोबर शाळेतील मुलांबरोबर वृक्षारोपण करून मुलांमध्ये वृक्षारोपणाची आवड निर्माण करतात. खेड तालुक्याचे आमदार बाबाजी काळे यांनी पर्यावरणासाठी जे काम करत आहेत त्यांची दखल घेऊन त्यांच्या समाज प्रतिदिशादर्शक कार्याबद्दल कृतज्ञतापूर्वक निसर्ग मित्र पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. पुरस्कार वैशालीताई बाबाजी काळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यामध्ये मैत्रीण ग्रुप अध्यक्ष सपना हिराचंद राठोड, टेकवडी गावचे आदर्श सरपंच विठ्ठल शिंदे यांनी मोठं सहकार्य केलं. वनदेवराई फाउंडेशन अध्यक्ष लाला माने, सचिव शैलेंद्र कंधारे, सभासद शौनक कंधारे, खजिनदार यज्ञेश माने, सदस्य अमित घोलप, उपाध्यक्ष राम मगदूम, सभासद नामदेव माळी, स्वप्नील नागणे, आप्पासाहेब पोकळे, अभय कुलकर्णी, शिरीष कोठावदे हे कार्यक्रमासाठी उपस्थित होते. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, खेड.
आणि सगळे ग्रामस्थ ऐकतायत या ठिकाणी, तर ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत.
हे ऐका रे.
अजून दोन बिबटे इथे आहेत, ते दोन बिबटे रात्री हा बिबट्या सोडण्याचा प्रयत्न करत होते. तर ग्रामस्थांचं म्हणणं आहे आता एक बिबट्या पडल्या पकडल्यामुळे ते जास्त अजून चवताळतील, ते अजून काही करतील.
आणि ते याच्यापेक्षा मोठा लय.
हा ते याच्यापेक्षा मोठाले. तर ग्रामस्थांचं म्हणणं आहे की पिंजरा नेऊच नका. हे पहा, आता बिबट्याचा आवाज येतो जोरात. तर पण जर संध्याकाळ पण जर शंभर टक्के तुमच्या शब्दावर जर पिंजरा येत असेल तर मी ग्रामस्थांना विनंती करून हा पिंजरा न्यायला सांगतो.
नाही नाही, पिंजरा येणार नाही.
त्यामुळे हा हा
मला
हे बघा हे बघा आता हा जो बिबट पकडलेला आहे, आता आपण याला पहिले उचलून घेऊ.
हा
आता हा जर आपण अं, दुसरा पिंजरा लावायचा जर म्हणलो तर आपल्याला पिंजरा ऍडजस्ट करून मी तुम्हाला काही झालं तर संध्याकाळी सहा वाजेच्या आत तुमच्याकडे अंधारपटाच्या आत पिंजरा लागून जाईल.
हा
पहिली गोष्ट, आपल्याला दिवसभर पिंजरा ऍक्टिव्ह करत नसतो.
मॅडम
आपला पिंजरा बिबट्या पकडण्याची प्रोसेस आहे ती संध्याकाळी सहा वाजताच्या पुढे चालू होईल समजा, का तेव्हाच आपल्याला बिबट्या ऍक्टिव्ह होऊन ते पिंजरा भेटतो. जर आपण हाच बिबट्या जर उचलला नाही तर याच्यासाठी बाकीचे बिबटे तिथं येऊ शकतात. एक असो किंवा दोन असो, आपण तिथं काही करून उचलून घेऊ. आणि आता आपल्याकडे सगळ्यात महत्वाची बाजू ही आहे की त्या दिवशीच वन मंत्र्यांकडे मिटिंग झाली, सीएम साहेबांनी पण स्टेटमेंट दिले, आपले जे बाकीचे काही काही बिबटे आहेत ते वनताराला गुजरातला पाठवायचे.
हम्म. हा
तर ती प्रोसेस चालू असल्यामुळे हे आपले पकडलेले बिबटे पण आपण सोडणार नाही, तिकडेच पाठवणार आहे.
हा
त्याच्यामुळे काय त्याची आता काळजी करू नका, तर ते आपण पकडून घेऊ. फक्त काय करायचं, हा पिंजरा लगेच लगेच आता उचलून घ्यावा लागेल आपल्याला. जर हा तिथं ठेवला तर बिबट बाकीचे बिबट अग्रेसिव्ह होऊन तिथं येऊ शकतात, असं होईल.
ठीक ठीक आहे ठीक आहे.
बिबट आहेच तिथं ऑलरेडी.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे तसं का लोकांना ना आपण देऊ.
इथं आहेच पिंजरा.
इथंच आहेत म्हणा.
मी आता फोटो काही
फक्त आता साहेब तुमच्या शब्दावर शंभर टक्के संध्याकाळी असं मी सगळ्यांना आश्वासन देतो.
संध्याकाळपर्यंत आपण देऊ, काही
ठीक आहे ठीक आहे, thank you sir.
नाही आल्यावर साहेबांना तिथं बोलवा बसायला.
ओके.